नमस्कार. सततच्या पावसाचं जे नुकसान होतं आहे, अवकाळी गारपीट दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे आणि अशा शेतकऱ्यांना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांकडून एक दिलासा मिळालेला आहे. दिलासा काय तर सविस्तरमध्ये जाणून घेणार आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आले प्रश्न किंवा ज्यावेळेस त्यांनी दौरा करत आहात, आता निवडणूक प्रचारादरम्यान ते प्रत्येक ठिकाणी जात असतात आणि तेथेच त्यांनी सांगितले की जरी लोकसभेच्या निवडणुका चालू असल्या तरी मी माझ्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना जी योग्य मदत मिळायला पाहिजे ती योग्य मदत त्यांना मी पुरवणार असल्याचे सांगितले. कारण की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे सरकार जे हे सरकार शेतकऱ्यांसाठीचं सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठीच्या सरकारासाठी आम्ही सदैव तत्पर असणार आहे. मग एनी how condition, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नसल्याचेही त्यांनी यावेळेस नमूद केले. बघूया आता जे काही पंचनामे करायचे आहेत असे आदेश मी लवकरात लवकर दिलेत असं मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी सांगितले. ज्यावेळेस गारपीट होते, पाऊस सुरू होतोय, मी त्या जिल्ह्यातील प्रशासनाला तात्काळ तिथले पंचनामे करण्याचे आदेश ऑलरेडी दिलेले आहेत आणि यापुढेही शेतकऱ्यांना ही जे काही आता अवकाळीचे नुकसान होतंय त्याच्यासाठी जी काही समिती नेमली जाणार आहे त्या समितीमध्ये जो अहवाल येईल त्या अहवालानुसार योग्य ती मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे आणि जी काही मागील रक्कम अजून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पेंडिंग आहे त्याचा पण आम्ही लवकरात लवकर डिपॉझिट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये करणार आहे. उर्वरित जो पीक विमा आहे तो पीक विमा पण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकर डिपॉझिट करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जे काही राहिलेले अनुदान आहेत ते पण आम्ही लवकरात लवकर डिपॉझिट करून देऊ, कारण की विधानसभा इलेक्शन तोंडावर आहे आणि त्या विधानसभेला त्यांना लोकांना तोंड द्यायचे आहे, म्हणूनच ते सगळे निर्णय ते आता घेत आहेत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील घंटीचा बटन पण ऑन करून ठेवा. धन्यवाद.